सुंदर गाड्या पळत आहेत. चार गाड्यांमध्ये लढत कोण होत आहे याच्या बिलक्सकडे वाटचाल करण्यासाठी पात्र. आड्याला सुलतान, पड्याल तिकडे रुबाब, लढत आणि काटा किर लढत झाले. आड्याल बाळा ड्रायव्हर करंजे बोरचा आणि पड्याल वैभव ड्रायव्हर ढवळचा. आड्याल इकडं सुलतान आणि सोने आणि पड्याल तिकडं रुबाब आणि रावण. काटा किर लढत झाली, डोळ्याचं पारणं फिटलं. गाड्या सोडून येणारे बाहेर निया. गाड्या असला आणि दोन मध्ये लढत चालवली. चार गाड्या पळत आहेत. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत आहे. आड्याला इकडं माऊली आणि इकडं सोन्या. लढत लढत नाही, निर्विवाद वर्चस्व आहे अशोक ड्रायव्हरचा. अतिशय सुंदर. मागणं गाड्या आल्या, गाड्यावर लक्ष द्या. आणि तीन मध्ये लढत चालवली, गाड्यावर लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. आड्याल सुलतान, पड्याल सिकंदर. सुलतान की सिकंदर, सुलतान की सिकंदर. काटा किर लढत परत एकदा. सेमी 3 आणि 4 मध्ये लढत चालवली, गाड्यावर लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत. पलीकडे मास पळतोय. आड्याल माळवाडीकर, सूर्य आणि सम्राट, आणि सम्राट आणि सूर्याचं निर्वाद वर्चस्व. मागणं गाडी आली. पंच सेमी फायनल या मैदानाचा 5 सुटला आणि 5 मध्ये पुन्हा एकदा लढत चालवली, गाड्यावर लक्ष द्या. आड्याल मुन्ना, पड्याल निळकंठकर मल्हार गए, पड्याल तिकडे नरेगावकर. लढत आणि निळकंठकरांचं निर्वाद वर्चस्व. सर्जेराव आणि मल्हार. सेमी 5 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी 5 चा निकाल आहे आणि 6 मध्ये लढत चालवली. 4 गाड्या पळतायत, गाड्यावर लक्ष द्या. एक गाडी बाद झाली, 3 गाड्या पळतायत, गाड्यावर लक्ष द्या. मध्ये सुलतान पळतोय, अतिशय सुंदर. केसरीचा कोण होता याच्या बिलकचा मानकरे. 6 गाड्या, 6 गाड्यांच्या मध्ये दुरा. पलीकडे तिकडे माऊली, तिकडे सुलतान, इकडे माळेवाडीकर, इकडे अलीकडं मल्हार पळतोय. लढत आणि लढत झाले.
बडियाल माळेवाडीकर आणि अलीकडं सासवडकर. काटा किर्र अशी लढत झाली. सगळ्यांनी फायनलचा फेरा बघितला. काय झालं? हॅलो.